Pachora नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी सुरू झाली असून भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 9च्या उमेदवारांच्या प्रचारार्थ भाजपा नेते तथा माजी आमदार दिलीप वाघ, नेते अमोल शिंदे, नेत्या वैशालीताई सूर्यवंशी, नेते नानासाहेब संजय ओंकार वाघ यांचे नेतृत्वात Pachora नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुचेताताई दिलीप वाघ व प्रभाग क्रमांक 9चे भाजपा उमेदवार डॉक्टर सचिन मालोजीराव भोसले व प्रवीण सोमवंशी उर्फ नंदू बापू यांच्या पत्नी प्रतिभा प्रवीण सोमवंशी यांच्या प्रचार दौरा आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजेपासून दत्त कॉलनीमधील भोले बाबांचे दर्शन घेऊन सुरू करण्यात आला. प्रचार दौऱ्याची सुरुवात Pachora शहरातील Datta colony, Jairam colony, Malharnagar, Sane Guruji colony, Laxminagar, Ashirwad cottage, Pungaon road, Jijamata colony, पुन्हा मंदिर परिसरात येऊन समारोप करण्यात आला. तर खेळाडू वृत्तीने ही निवडणूक खेळून जिंकून देखील येऊ असा विश्वास उमेदवारांनी मतदारांच्या प्रतिसादाला पाहून व्यक्त केला आहे. प्रचारादरम्यान दोघेही उमेदवारांना नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. मतदारांनी उमेदवारांचे औक्षण देखील केले व स्वयंस्फूर्तीने प्रचार फेरीत सामीलही झाले. यावेळी प्रभागातील सर्व माता भगिनी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रमांक 9 मध्ये हा प्रचार सुरू आहे, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक 9 मध्ये सार्वत्रिक निवडणूक Pachora नगरपालिका 2025-26 साठी सुरू झालेलं. आमचं आजच्या या प्रभागातनं प्रचाराचं नारळ माननीय आदरणीय माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, तसेच माझे वर्गमित्र अमोल भाऊ शिंदे, आमच्या ताई साहेब वैशाली ताई, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुचेताताई दिलीप वाघ, त्यानंतर आमच्या संस्थेचे चेअरमन आदरणीय नानासाहेब संजय वाघ यांच्यासोबत आम्ही आजपासनं या प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रचार नारळ फोडलेला आहे, वाढवलेला आहे. आणि आज प्रत्यक्षपणे या मतदारांपर्यंत, मतदारांच्या घरापर्यंत आशीर्वाद, शुभेच्छा, सदिच्छा घेण्यासाठी आम्ही सर्व नगराध्यक्ष आणि या प्रभागाचे दोघंही नगरसेवक, मी सचिन मालोजीराव भोसले तसेच नंदूबापूंचे मिसेस, आम्ही दोघं या प्रभागातनं उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्यासाठी मतदारांचा आशीर्वाद घेण्यासाठी, सदिच्छा घेण्यासाठी आम्ही आजपासून सुरुवात केलेली आहे. आणि जोपर्यंत हा कार्यक्रम आहे तोपर्यंत आम्ही आमच्या पद्धतीने कार्यक्रम ठरल्यानुसार मतदारांच्या घरापर्यंत मतदारांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आम्ही आजपासून ही सुरुवात केलेली आहे. माझी सर्वांना या सर्व मान्यवरांच्या वतीने विनंती आहे की आपण भरभरून मतांच्या माध्यमातून आम्हाला आशीर्वाद, जे ज्येष्ठ आहेत त्यांनी आशीर्वाद द्यावेत, जे समवयस्क आहेत त्यांनी सदिच्छा द्याव्यात आणि जे आमच्यापेक्षा छोटे आहेत त्यांनी आम्हाला साथ द्यावी आणि अजून चांगल्या प्रकारे विकास कसा करता येईल हे मी या ठिकाणी नमूद करतो. आणि एक महत्वाचं, एक मी माझं स्वतःचं मत असं मानतो की खऱ्या अर्थानं आज Pachora नगरीचा विकास जर कोणी केला असेल तर त्याचं सर्व श्रेय माननीय माजी आमदार दिलीप भाऊ यांना जातं. कारण कारण जर आजच्या 15-20 वर्षापूर्वी Pachora शहरातला ज्वलंत प्रश्न जो भुयारी रेल्वेचा होता तो जर लवकरात लवकर सॉल्व्ह झाला नसता तर कदाचित आज ह्या भागाकडे जी डेव्हलपमेंट झालेली आहे, या भागाकडे जो रहिवास झालेला आहे तो कदाचित आज झाला नसता. कारण आज 15-20 वर्षापूर्वी जर आपण बघितलं असतं, गेट जर बंद राहिलं तर जिथनं भुयारी मार्ग सुरू झालेला आहे तिथपर्यंत टू व्हीलरच्या रांगा असायच्या आणि तो प्रश्न जर खूप प्रलंबित राहिला असता तर आज हे चित्र Pachora नगरीचं दिसलं नसतं. बाहेर गावावरनं जे लोक येतात ते खरंच पाचोऱ्याचं नाव काढतात, पण त्याचं सर्व श्रेय हे जातं आदरणीय दिलीप भाऊंना, त्यांच्या सोबतच्या असलेल्या तेव्हाच्या नगरसेवकांना, की त्यांनी भाऊंना साथ दिली आणि हा महत्वाचा जो कार्यक्रम होता भुयारी रेल्वे मार्गाचा तो करून नेला आणि भाऊंनी तो सक्सेस करून दाखवला. एवढ्या छोट्याशा जागेमध्ये तो प्रकल्प सक्सेस होणं म्हणजे खूप मोठी कौतुकाची गोष्ट भाऊंसाठी आहे. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो आणि सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे, सदिच्छा द्याव्यात, आमच्यासोबत राहावं ही सर्वांना विनंती. धन्यवाद. या बटनाचं 3 मतदान आपल्याला द्यायचे, तिघही मतदान आपल्याला कमळला द्यायचं आहे आणि विकास चांगल्या प्रकारे घडवून आणायचा आहे. धन्यवाद.
भाऊ, प्रचार या भागात सुरू आहे, कसा काय प्रतिसाद मिळतोय?
उत्स्फूर्तपणे हा प्रतिसाद मिळतोय आणि लोकांना ज्या अपेक्षा होत्या ते सर्वसामान्य कार्यकर्ते जे आहेत ते मोठे होण्यासाठी आणि त्यांच्या हातून आपल्या प्रभागाचा विकास होण्यासाठी जो उत्स्फूर्त लागतो आणि जो प्रतिसाद लागतो तो आज मला जनतेच्या भावना दिसल्या आणि मला जे आज ऑक्शन करून वगैरे जे आपल्याला सरांनी सदिच्छा दिल्या आणि शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी जो दिलेला आशीर्वाद आहे मला 100% आणि 1001% तो असा आनंद आहे. माझी मिसेस सो प्रतिभा प्रवीण सोमवंशी हिच्यासाठी जे लोकांनी आता जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय आणि त्याच्यात मला जे लोकांनी आश्वासित केलंय की ह्या प्रभागात आमचे तिघीही कमळाचे बटणं हे जे मतदानाच्या दिवशी डायरेक्ट ते दाबतील एवढी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. जय हिंद, जय.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.